ते आज जे त्यांना मी पेपर्स दाखवले त्याच्यानंतर कुठलीही शंका राहणं शक्यच नाही, कारण त्याच्यात मी सह्यानिशी दाखवलंय, बॅलन्स शीट्स दिल्या आहेत मी त्या कंपन्यांच्या आणि त्याच्यावर त्या बॅलन्स शीटवर धनंजय मुंडेंची सही आहे, राजश्री मुंडेंची सही आहे आणि सरळ सरळ फ्लाय ॲश महाजेनकोकडनं ते विकताना दिसत आहेत, आर्थिक नफा त्यांना मिळतोय आणि ह्या कंपनीमध्ये तिघही आहेत, dhananjay munde आहेत, राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराड देखील आहेत. त्यामुळे ते काही फक्त कार्यकर्ते नाहीत किंवा एकत्र काढलेले फोटो देखील नाहीत, हे त्यांचे सरळ सरळ आर्थिक फायदे आहेत ज्याच्यावर सह्या आज त्यांना दाखवल्यावर त्यांची खात्री पटली. आणि जसं मी म्हटलं, रेप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट आणि कॉन्स्टिट्यूशन मधल्या दोन provisions hundred and two one A आणि वन नाईन्टी वन या प्रोव्हिजन्स दाखवल्या. मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स नी केलेलं जे डिटेलिंग होतं की असं ऑफिस ऑफ प्रॉफिट कुठलाही आमदार किंवा मंत्री मिळवू शकत नाही, हे जेव्हा दिसलं तेव्हा ते म्हणाले हे गंभीर आहे आणि मी उद्या मुख्यमंत्र्यांबरोबर याची चर्चा करेन.
काही ऑफिस ऑफ प्रॉफिट जर होत असेल तर फक्त राजीनामा घेऊन मंत्र्यांचा भागेल का, की हा कॉग्निजेबल ऑफेन्स सुद्धा आहे, त्याच्यावर कारवाई सुद्धा करावी लागेल?
एकतर हा कॉग्निजेबल ऑफेन्स आहे आणि इलेक्शन कमिशननी जर ठरवलं तर त्यांचं मंत्रीपदच काय, त्यांची आमदारकी सुद्धा रद्द होईल. आणि मध्ये आर्थिक नफा कसा मिळतोय आणि कसं ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये हे सगळं बसतंय आणि म्हणून तुम्ही कुठल्याही परिस्थितीत त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. त्यासाठी मी त्यांना मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स यांनी जे डायरेक्शन दिले होते एम एल ए आणि मंत्र्यांसाठी ते दाखवले. त्या व्यतिरिक्त जे Representation of People's Act nineteen fifty one याच्याप्रमाणे hundred and two one into bracket A आणि वन नाईन्टी वन हे दोन आर्टिकल्स ज्याच्यात सरळ सरळ लिहिलंय की कुठलाही आमदार किंवा मंत्री स्वतःसाठी किंवा त्याच्या घरच्यांसाठी आर्थिक नफा मिळवू शकत नाही, तर महाजनकोकडनं यांना कसा नफा मिळतोय हे पेपर्स दाखवले. त्यानंतर त्यांना मी त्यांची असलेली दहशत आणि त्यांचे असलेले सो कॉल्ड समर्थक, जे समर्थक नाही आहेत पण ते दहशतवादी आहेत अक्षरशः, म्हणजे त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणावर जी बीडमध्ये दहशत केली आहे त्याचे सगळेच्या सगळे फोटो रील्स अगदी शांतपणे त्यांनी बघून घेतले आणि त्यांनी असं सांगितलंय की उद्या दुपारी बारा वाजता त्यांची आणि मुख्यमंत्र्यांची मीटिंग आहे आणि त्यात हे सगळे डिटेल्स जे आज मी त्यांना कागदपत्र दिलेत ते सगळीच्या सगळी कागदपत्रांवर डिस्कशन ते उद्या मुख्यमंत्र्यांबरोबर घेतील आणि पुढचा निर्णय जो आहे तो ते घेतील. मला खात्री आहे की लोकांची म्हणजे जनभावना आहे, जनतेचा आक्रोश आहे आणि या व्यतिरिक्त खरंच ती जी जे कृत्य केलं गेलं ते इतकं इतकं निर्घृण होतं की आता महाराष्ट्रात अशा कृत्यांना कुठेही कोणीही थारा देऊ नये म्हणूनच आपला लढा आहे.